नमस्कार मी अलका जोशी आज आपल्यासमोर आदरणीय इंदिरा संत ज्येष्ठ कवयित्री यांची पत्र लिही पण ही कविता सादर करणार आहे बरेच महिने होऊन गेले की ही कविता आपल्यासमोर सादर करण्याची मनोमन इच्छा होती पण राहून गेलं आज मात्र ही कविता आपल्यासमोर सादर करताना एक स्त्रीचं भाव विश्व तिचं मनोविश्व काय असतं आणि त्या पत्रामध्ये किती अलवार हळूवार नाजूक रेशीमशा अशा असणाऱ्या भावभावनांचा गुंता एक खऱ्या अर्थाने गुढ दडलेला असतो याची प्रचिती मात्र या इंदिरा पत्र लिही पण या कवितेमधून आली तर ही कविता आज आपल्या समोर सादर करीत आहे पत्र लिही पण नको पाठवू शाई मधुनी काजळ गहिरे पत्र लिही पण नको पाठवू शाई मधुनी काजळ गहिरे ಲಿ ರೇಷಾಚು ನಕೋ ಪೂ ಹಸು ಲ ಪತ್ರ ಪಕೋ ಪಾಯಿ ಮಧುನಿ ಕಾಳ ಗಹಿ ಲಿಪಿ ರೇಷಾಚು ನಕೋ ಪಸೂ ಲಜರೇ ಚಡಕಿ ಭುವೈ ಮಧಲಿ ನಕೋ ಪಠ ವೆಲೀ ತುನ ಚಡಕಿ ಭುವೈ ಮಧಲಿ ನಕೋ ಪಾಠ ವೆಲೀ ತುನ नको पाठवू तीळ गालीचा पूर्ण बिंदूतून नको पाठवू तीळ गालीचा बिंदूतून नको पाठवू अक्षरातून नको पाठवू अक्षरातून शब्दा मधले अधिरे स्पंदना नको पाठवू अक्षरातून शब्दा मधले अधिरे स्पंदना कागदातुनी नको पाठवू स्पर्शा मदला कंप विलक्षण कागदातुनी नको पाठवू स्पर्शा मदला कंप विलक्षण नको पाठवू वीज सुवासिक उडगडणारी घडी घडीतून नको पाठवू वीज सुवासिक उडगडणारी घडी घडीतून नको पाठवू असे किती दा नको पाठवू असे किती दा सांगितले मी तू हट्टी पण नको पाठवू असे कितीदा दा सांगितले मी तू हट्टी पण नको पाठवू असे कितीदा दा सांगितले मी तू हट्टीपण पाठविशी ते सगळे सगळे पाठविशी ते सगळे सगळे पहिल्या ओळी मध्येच कळते पाठविशी ते सगळे सगळे ते पहिल्या ओळी मध्येच मिळते पत्र पुढचे त्यानंतरचे पण पत्र पुढचे त्यानंतरचे पण वाचा याचे राहून जाते पत्र पुढचे त्यानंतरचे पण वाचा याचे राहून जाते पत्र लिही पण नको पाठवू शाई मधुनी काजळ गहिरे लिपिरेशांच्या जाळी मधुनी नको पाठवू हसू लाजरे नको पाठवू हसू लाजरे